ऍपल फक्त 3 महिन्यात कमावले 94 अब्ज डॉलर्स. पहा, ऍपल एक जगप्रसिद्ध प्रोडक्ट नेम. मंडळी, ऍपलने एक नवं रेकॉर्ड केलंय. कंपनीने फक्त 3 महिन्यात 94 अब्ज डॉलर्स कमावलेत. आयफोन आणि आपल्या विविध सेवा सुविधांमुळे ऍपल ही कंपनी जगात प्रसिद्ध आहे. याचं मुख्य कारण म्हणजे दर्जा. त्यामुळेच 2025च्या दुसऱ्या तिमाहीत म्हणजेच केवळ 3 महिन्यात या कंपनीचा महसूल तब्बल 10% वाढला असून तो 94 अब्ज डॉलर्स इतका झाला आहे. आयफोनच्या माध्यमातून त्यांना तब्बल 44.6 अब्ज डॉलर्स तर मॅकच्या माध्यमातून 8 अब्ज डॉलर्सचा महसूल मिळाला आहे. ॲपलला 3 महिन्यात कुठून किती महसूल मिळाला यावर एक नजर टाकूयात. वेरेबल्स आणि ॲक्सेसरीजच्या माध्यमातून 7.4 अब्ज डॉलर्स, मॅकच्या माध्यमातून 8 अब्ज डॉलर्स, आयपॅडच्या माध्यमातून 6.6 अब्ज डॉलर्स, आयफोनच्या माध्यमातून 44.6 अब्ज डॉलर्स तर आपल्या सेवांच्या माध्यमातून 27.4 अब्ज डॉलर्स कंपनीने कमावलेत. मंडळी, तुम्हीही ॲपलचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हाला ॲपलचे कोणते प्रोडक्ट आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा.